असाल की अशा अशा पद्धतीने होतं, त्यामुळे दादूचं कॅरेक्टर करताना मजा आली असेल ना?
नाही, खूपच मजा आली मला, कारण माझ्या घरी आजही रेडा आहे.
ओके.
आणि रेडा असणं म्हणजे श्रीमंतीचं लक्षण आहे, कारण आजूबाजूला कोणाकडेच रेडा नसतो, आपल्याकडेच फक्त रेडा असतो, त्यामुळे <laughs> डिमांडमध्ये असतो तो.
<laughs> डिमांड मध्ये असतो तो.
आणि माझ्या घरी बैल आहेत, गाय आहे, खूप साऱ्या कोंबड्या आहेत, 100-150 कोंबड्या आहेत माझ्याकडे, सगळ्या गावरान गोष्टी आहेत माझ्याकडे तिकडे गावी.
बर.
तर मी हे लहानपणापासून बघितलं, 12वीपर्यंत मी गुरं चारली आहेत.
बर.
आणि मग ते करायचं नव्हतं म्हणून सिनेमात आलो, पण डिरेक्टरने मला तेच करायला लावलं.
<laughs> पण आतापर्यंत काय गावात करत होता, आता तो मोठ्या
<laughs>
मोठ्या पडद्यावरती.
पडद्यावरती करतोय, याच्यात फरक आहे की नाही?
ऍक्च्युली हा फरक तोच होता.
आणि म्हणून ते एकदम आपण म्हणूयात ना खरेपणा वाटतो ते करताना, राईट?
हो हो हो, खूप मज्जा आली करताना. आणि फक्त फरक हा होता की आपण इन जनरल लाईफमध्ये खूप मोकळे ढाकळे करतो आणि हे कॅमेऱ्यासाठी करायचं असतं, पण ते प्राणी इतके छान होते, म्हणजे आमचा रेडा इतका भारी होता, म्हणजे प्रचंड हँडसम होता तो रेडा. <laughs> खरंच खरंच.
त्याचं पण ऑडिशन झालं असेल ना?
नाही, ऑडिशनला चान्सच नव्हता.
<laughs>
एकच रेडा होता 10 खेड्यांच्या मध्ये, त्यामुळं चान्स
एकच होता का? ओके ओके. मला वाटलं तो कैलासच्याच घरचा आणला
आणि नाही
नाही नाही
की काय तुम्ही,
नाही नाही नाही,
नाही नाही नाही
दोघांना एकत्र मिळालं.
ऍक्च्युली आम्ही शूट इकडे केलं गडहिंग्लजला,
गडहिंग्लजमध्ये.
बर बर बर.
आणि माझा रेडा तिकडे मराठवाड्यामध्ये.
हम्म हम्म
पण खूप भन्नाट आणि मजा आली ते सगळं काही करताना. आणि असं कधी विचारही केला नव्हता की रेडा म्हशीवरती कोण सिनेमा करतं का.
हम्म
आणि जेव्हा मी गोष्ट ऐकली तेव्हा मी खूप खुश झालो की अरे चला, अशा विषयावरती सिनेमा होतो. म्हणजे रेडा म्हशीला भेटवताना काय काय करावं लागतं गावाकडच्या लोकांना. आणि जुन्या लोकांची एक धारणा होती की ते प्राण्याकडनंच मीटिंग होऊन तुम्ही ते जन्माला घालायला पाहिजे, ना की इंजेक्शनने.
हम्म
तर त्या विषयावरती भाष्य केलंय आणि अनुपने ते इतकं सुंदर लिहिलंय सिनेमा, आणि तो बघताना आपण त्यात हरवून जातो आणि एका गावाचा फील येतो, असं वाटतं आपण गावाला आलो कुठल्या तरी छानशा.
हम्म हम्म. खूप इंटरेस्टिंग. सायली?